जळगाव येथील विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत उत्तुंग भरारी. जी चॅम्प अबॅकस शाखा जळगाव जामोद येथील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत उत्तुंग भरारी घेतली आहे. डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर येथे झालेल्या जी चॅम्प जळगाव जामोद शाखेच्या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत घवघवीत यश मिळवले आहे. डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा विद्यापीठ येथे रविवारी दिनांक 23 जूनला पार पडलेल्या राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत जी चॅम्प जळगाव जामोद शाखेचेच एकूण 16 विद्यार्थी ऑफलाईन तर 4 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन स्पर्धेत सहभाग घेतला होता. त्यापैकी ऑफलाईन स्पर्धेत एकूण 6 विद्यार्थी तर ऑनलाईन स्पर्धेत हर्षल गई यांनी गरुड झेप घेतली आहे. यामध्ये ओजस कस्तुरे या विद्यार्थ्याने सुपरस्टार रँक प्राप्त करीत घवघवीत यश संपादित केले. यामध्ये प्रांजल गव्हाड ही first rank, Nilay Rajvaidya second rank, Sanskriti Balapure second rank, Swara Rothe third rank, Sangeeta Deshmukh third rank प्राप्त करत या विद्यार्थ्यांनी चांगलेच यश संपादित केले. या यशामुळे अल्पावधीतच नावारूपास आलेल्या जी चॅम्प अबॅकस जळगाव जामोद सेंटरच्या संचालिका ऋतुंभरा आव्हेकर आणि यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे सर्वच स्तरातून अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
Hi everyone, I am Pranita, mom of Ojas Kasture, a state level G-Champ superstar. First of all, I would like to say lot of thanks to Rutumbara Avekar ma'am, Jalgaon Jamod, for her great efforts to make our child a superstar. There are lot of benefits of G-Champ Abacus such as fast calculation, increased concentration, enhanced confidence and many more. Thanks.
नमस्कार, माझं नाव सौ प्राजक्ता राजवैद्य. हा माझा मुलगा निलय. निलयला गणिताची खूप आवड आहे आणि त्याची ही आवड लक्षात घेऊन त्याला मी सौ ऋतुंभरा आव्हेकर मॅडम यांच्याकडे अबॅकस क्लासला पाठवते. त्याची फर्स्ट लेवल पूर्ण झाली आहे आणि त्याला स्टेट लेवल कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा रँक आला आहे. हे सगळं आव्हेकर मॅडमच्या मेहनतीमुळे शक्य झालं आहे. निलयला हा क्लास लावल्यापासून त्याच्या गणितातली आवड अजून जास्त वाढली आणि त्याचबरोबर त्याचं कॉन्सन्ट्रेशनसुद्धा वाढलं. Thanks to Rutumbara ma'am. Thank you.